नमस्कार, माझे गाणं आहे पडदे फाडतो पडदे फाडतो, मोठा मोठा आवाज कानाचे पडदे फाडतो. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया पडदे फाडतो पडदे फाडतो, मोठा मोठा आवाज कानाचे पडदे फाडतो. एक गाणं. पडदे फाडतो पडदे फाडतो पडदे फाडतो पडदे फाडतो, मोठा मोठा आवाज कानाचे पडदे फाडतो. छाती फाडतो छाती फाडतो, मोठा मोठा आवाज जीवन विस्कळीत करतो, जीवन विस्कळीत करतो. पडदे फाडतो पडदे फाडतो, मोठा मोठा आवाज कानाचे पडदे फाडतो. छाती फाडतो छाती फाडतो, मोठा मोठा आवाज जीवन विस्कळीत करतो, जीवन विस्कळीत करतो. कर्कश आवाज मोठा आवाज बहिरे करतो, बहिरेपणा आणतो. कर्कश आवाज मोठा आवाज बहिरे करतो, बहिरेपणा आणतो. कायमचे कायमचे बहिरे करतो. आवाज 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 राक्षसी आवाज, हा हा हा, राक्षसी आवाज आजारी पाडतो, आजारी करतो. आवाज आवाज राक्षसी आवाज, हा हा हा, राक्षसी आवाज आजारी पाडतो, आजारी करतो. पडदे फाडतो पडदे फाडतो, मोठा मोठा आवाज कानाचे पडदे फाडतो, कानाचे पडदे फाडतो. दन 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 कानाचे पडदे फाडतो. छातीवर छातीवर फार फार मोठा आघात होतो. दन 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 कानाचे पडदे फाडतो. छातीवर छातीवर फार फार मोठा आघात होतो. डेंजर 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 कर्कश आवाज फार फार डेंजर, आरोग्य पूर्ण बेचिराग करतो. डेंजर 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 कर्कश आवाज फार फार डेंजर, आरोग्य पूर्ण बेचिराग करतो. पडदे फाडतो पडदे फाडतो, मोठा मोठा आवाज कानाचे पडदे फाडतो, कानाचे पडदे फाडतो. पण हे लोकांना कळत नाही, वळत नाही, समजत नाही, उमजत नाही. पण हे लोकांना कळत नाही, वळत नाही, समजत नाही, उमजत नाही. भला मोठा आवाज कर्कश आवाज सुंदर जीवन कंगाल करतो. जाणून घ्यावे समजून घ्यावे, आवाज आवाज जीवन बेचिराग करतो. जाणून घ्यावे समजून घ्यावे, आवाज आवाज जीवन बेचिराग करतो, जीवन बेचिराग करतो. पडदे फाडतो पडदे फाडतो, मोठा मोठा आवाज कानाचे पडदे फाडतो, कानाचे पडदे फाडतो.
छान छान छोटा आवाज खूप खूप छान छान असतो. छान छान छोटा आवाज खूप खूप छान छान असतो. कोमल कोमल गोड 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 छोटा छोटा मंजूळ आवाज मन प्रसन्न करतो, मन प्रसन्न करतो. जीवन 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 आनंदी आनंदी करतो. एक नवीन स्फूर्ती देतो, प्रेरणा देतो, छान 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 दिलासा देतो. पण मोठा मोठा आवाज, कर्कशी आवाज जीवन बिघडून टाकतो. पण मोठा मोठा कर्कशी आवाज जीवन बिघडून टाकतो, जीवन बिघडून टाकतो, जीवन बिघडून टाकतो, जीवन बिघडून टाकतो. पडदे फाडतो, पडदे फाडतो, मोठा मोठा आवाज कानाचे पडदे फाडतो, कानाचे पडदे फाडतो. नुकसान करतो, खूप मोठे नुकसान करतो, नुकसान करतो, खूप मोठे नुकसान करतो. मोठा राक्षसी कर्कश आवाज शैक्षणिक, मानसिक, शारीरिक नुकसान करतो. आरोग्य आरोग्य माणसाचे बेचिराख करतो. विद्यार्थ्यांचे, निसर्गाचे, पर्यावरणाचे, प्राणी पक्ष्यांचे जीवन धोक्यात टाकतो. निसर्गाचे, विद्यार्थ्यांचे, पर्यावरणाचे, प्राणी पक्ष्यांचे जीवन धोक्यात टाकतो, धोक्यात टाकतो, धोक्यात टाकतो, धोक्यात टाकतो. पडदे फाडतो, पडदे फाडतो, मोठा मोठा आवाज कानाचे पडदे फाडतो, कानाचे पडदे फाडतो. आवाज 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 मोठा मोठा राक्षसी कर्कश आवाज, आवाज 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 मोठा मोठा राक्षसी कर्कश आवाज मनस्थिती बिघडवतो, राग क्रोध चिडचिडेपणा निर्माण करतो, ज्ञानबुद्धी नष्ट करतो, प्रेम माया दया ममता नष्ट करतो, प्रेम माया दया ममता नष्ट करतो, ममता नष्ट करतो. पडदे फाडतो, पडदे फाडतो, मोठा मोठा आवाज कानाचे पडदे फाडतो, कानाचे पडदे फाडतो. म्हणून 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 असू नये, असू नये मोठा मोठा कर्कशी राक्षसी आवाज असू नये. म्हणून म्हणून असू नये, असू नये मोठा मोठा कर्कशी राक्षसी आवाज असू नये. जो जीवन कंगाल करतो तर असावा असावा मंजूळ मंजूळ सुंदर गोड गोड कोमल कोमल मधुर मधुर बारीक बारीक आवाज जो जीवन सुंदरा सुंदर करतो, जो जीवन सुंदरा सुंदर करतो, सुंदरा सुंदर करतो, सुंदरा सुंदर करतो. पडदे फाडतो, पडदे फाडतो, मोठा मोठा आवाज, कानाचे पडदे फाडतो. छाती फाडतो, छाती फाडतो, मोठा मोठा आवाज, जीवन विस्कळीत करतो, जीवन विस्कळीत करतो. कर्कश आवाज, मोठा आवाज, बहिरे करतो, बहिरेपणा आणतो. कर्कश आवाज, मोठा आवाज, बहिरे करतो, बहिरेपणा आणतो. कायमचे कायमचे बहिरे करतो. आवाज, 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 राक्षसी आवाज, हा हा हा, राक्षसी आवाज, आजारी पाडतो, आजारी करतो. आवाज, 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 राक्षसी आवाज, हा हा हा, राक्षसी आवाज, आजारी पाडतो, आजारी करतो, आजारी पाडतो, आजारी करतो. पडदे फाडतो, पडदे फाडतो, मोठा मोठा आवाज, कानाचे पडदे फाडतो. छाती फाडतो, छाती फाडतो, मोठा मोठा आवाज, जीवन विस्कळीत करतो, जीवन विस्कळीत करतो. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.